आत्ताच्या काळात आता हुंडा द्यायची प्रथा मोडतच चाललेली आहे म्हणा, कारण पोरगी भेटणंच कठीण झालंय म्हणतेत. पण पोराच्या बापानी किंवा पोरानं जर पुरीच्या आईबापाला हुंडा मागितला तर पुरीच्या आईबापाला किती मिरच्या लागतात आता तुम्हीच सांगा. माझ्या ह्या व्हिडिओचा काही जणाला राग येईल की हुंडा मागितला, हुंडा मागितला, हुंडा मागितला. बरं ठीक आहे, हुंडा नाहीच मागितला पाहिजे मुळात. पण मग तुम्ही पोराच्या घरी गेल्यानंतर पोराला गाडी आहे का, घोडी आहे का, शेती आहे का, बंगला आहे का, नोकरी आहे का, ही का विचारताय? ते तुम तुम्हाला तसं काही विचारत तर नाहीत ना की पुरीच्या नावावर जमीन आहे का, पुरीच्या नावावर घर आहे का, नाहीत ना विचारत. ते आहे असं फक्त पुरगी बघतात, पुरगी कशी आहे आणि शिक्षण विचारतात आणि घेऊन येतात. मग जर पोराच्या आईबापांनी किंवा पोरानं हुंडा मागितल्यास तुम्हाला राग यायची गरज नाही, कारण तुम्ही आधी त्याची प्रॉपर्टी विचारताय आणि जर पोराला काय थोडं कमी असलं की डायरेक्ट मग नाही म्हणून सांगताय. मग जर पोरगा श्रीमंत असला आणि त्यांनी तुम्हाला हुंडा मागितला, त्याच्यात काय वाईट आहे? तुम्ही त्याच्या मापं काढताय, ते तुमच्या मापं काढतो. आणि काय हुंडा दिल्यावर तरी काय तुमची पोरगी त्याला सुखानं जगू देते पुन्हा, माझ्या बापाने एवढं दिलं, माझ्या बापानं असं दिलं. एक चार दिवस राहत असेल बाबा नीट घरात गेल्यावर म्हणजे प्रेमानं. पण एकदा सगळ्याच्या नाड्या तपासल्या का तिनं, सगळ्याचे माप एकदा घेतले कोण कसं आहे घरातलं, की पुन्हा तुमची पोरगी रंग दाखवायला चालूच करते की तुम्ही दिलेल्या हुंडेच्या गुंडेच्या पैशाच्या जोरावर माझ्या बापानं ही दिलं, माझ्या अरे त्या पोराच्या बापानं तर सगळंच तुमच्या हवाली केलेलं असतं.